नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 32,940 ते 44,280 रुपये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात होऊ शकते जबरदस्त वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. सरकारने आठवा वेतन आयोग मंजूर केला असून 1 कोटी लोकांच्या पगार आणि पेन्शनामध्ये 20 ते 34% वाढ होण्याची शक्यता आहे. किमान पगार 44,280पर्यंत जाऊ शकतो आणि DA 60% होऊ शकतो. 2026पासून लागू होणाऱ्या या बदलाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आगामी वर्ष नवीन आशा घेऊन येऊ शकतात. सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे वेतन, पेन्शन आणि भत्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महागाईच्या या काळात लाखो कुटुंबे पगारवाढीची अपेक्षा करत होती आणि आता त्यांच्या या अपेक्षेवर सरकारने अधिकृतपणे काम सुरू केले आहे. मात्र सर्व काही TOR, terms of रेफरन्सच्या मंजुरीवर अवलंबून आहे. बघा तर मंडळी, TOR म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. TOR म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स, एक असा दस्तऐवज आहे जो कोणत्याही आयोग, विशेषतः वेतन आयोगाच्या कार्यक्षेत्राची व्याख्या करतो. हे आयोगाला कोणत्या विषयावर काम करायचे आहे, जसे की वेतन ढाचा, भत्ते, पेन्शन इत्यादी हे सांगते. हे आयोगाचे काम करण्याचे नकाशा किंवा दिशानिर्देश म्हणून मानले जाऊ शकतात. बघा तर मंडळी, TOR का आवश्यक आहे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. TOR शिवाय वेतन आयोगाला सरकारी मान्यता मिळत नाही, म्हणजेच तो अधिकृतपणे काम सुरू करू शकत नाही. हे आयोगाला स्पष्ट दिशा देते की त्याला कोणत्या विषयावर शिफारशी करायच्या आहेत आणि कोणत्या मर्यादेच्या आत काम करायचे आहे. TOR शिवाय आयोगाचे गठन अपूर्ण मानले जाते. बघा तर मंडळी, 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आठव्या वेतन आयोगामुळे सुमारे 50 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना थेट लाभ होईल. यात रक्षा क्षेत्राच्या कर्मचारी आणि त्यांच्या पेन्शनधारकांचाही समावेश आहे. म्हणजेच एकूण सुमारे 1 कोटी लोकांना यामुळे आर्थिक स्थिरता मिळेल. बघा तर मंडळी, आयोगाची रिपोर्ट 2025पर्यंत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकाराकडून आयोगाची रिपोर्ट 2025च्या शेवटी येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि हे जानेवारी 2026पासून लागू केले जाऊ शकते. म्हणजेच सर्व काही वेळेत झाले तरी फक्त 1.5 वर्षानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनामध्ये मोठा बदल दिसू शकतो. बघा तर मंडळी, सॅलरी कशी ठरते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सॅलरीमध्ये चार मुख्य घटक असतात. पहिला, मूळ वेतन सुमारे 51.5%, महागाई भत्ता सुमारे 30.9%, मकान किराया भत्ता म्हणजेच HRA सुमारे 15.4%, यात्रा भत्ता सुमारे 2.2%. बघा तर मंडळी, किती वाढेल सॅलरी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत अंदाज आहे की वेतन आणि पेन्शनमध्ये 30 ते 34 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. सध्याचे किमान वेतन 18,000 रुपये आहे, जे वाढून सुमारे 32,940 रुपये अगर फिटमेंट फॅक्टर 1.43 राहिला किंवा 42,280 रुपये अगर 2.46 झाला तर पर्यंत पोहोचू शकते. तसेच महागाई भत्ता आयोग लागू होण्यापूर्वी दोनदा वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सुमारे 60पर्यंत होऊ शकतो. वेतन आयोगाच्या निर्णयामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक स्थिरता मिळू शकते. तरीही सरकारने घेतलेला निर्णय वेळेवर लागू होणे महत्त्वाचे आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांना भविष्यातील आव्हानाचा सामना करण्यासाठी तयार राहता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.